आष्टा महायुतीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन. नगराध्यक्षपदासाठी प्रवीण माने उद्या उमेदवारी अर्ज दाखल करणार. आगामी आष्टा नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीकडून महत्त्वाची हालचाल करण्यात आली आहे. महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट यांच्याकडून प्रवीण माने हे नगराध्यक्षपदासाठी उद्या शनिवार आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. महायुतीच्या आंतरिक चर्चेनंतर प्रवीण माने यांच्या नावाला एकमुखाने मान्यता देण्यात आली असून त्यांच्या उमेदवारी अर्ज दाखल कार्यक्रमासाठी महायुतीतील सर्व घटक पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर येत आहे. या अर्ज दाखल सोहळ्यात महायुतीचे पदाधिकारी उपस्थित राहणार असून आष्टा शहरातील राजकीय वातावरणाला यामुळे नवीन रंगत येणार आहे. प्रवीण माने यांच्या उमेदवारीमुळे आष्टा महायुतीने निवडणुकीत शक्तिशाली लढत देण्याची तयारी पूर्ण केल्याचे मानले जात आहे.
नमस्कार. उद्या दिनांक पंधरा रोजी शनिवारी सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक आष्टा येथून आपण अर्ज भरण्यासाठी मोठ्या शक्तीनं ताकदीनं जाणार आहोत. ही शक्ती, ही ताकद या शहरातील नागरिकांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभी केल्या, त्यांच्याच आशीर्वादावर, त्यांच्याच ताकदीवर आणि त्यांच्याच पाठबळावर उद्या मी एक लढाई लढाई जातोय आणि त्या लढाईमध्ये तुम्ही सर्वजण ताकदीनं आजपर्यंत माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी राहिला. उद्या मोठ्या संख्येनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपण सकाळी नऊ वाजेपर्यंत उपस्थित राहून आपण तिथून सुरुवात करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते झंवर कमान, झंवर कमान ते कैलासवासी सोमाजी ढोले बापू कमान, त्यानंतर आपले चव्हाणवाडी असेल, धनगर गल्ली असेल, दरसबुवा चौक, घोरपडे गल्ली, कदम वेस, कवळी गल्ली, गणपती चौक, अंबाबाई मंदिर, ज्योतिर्लिंग चौक, नगरपालिका, त्यानंतर आझाद मोहल्ला, आझाद मोहल्ला झाल्यानंतर श्रीराम मंदिर, श्रीराम मंदिर झाल्यानंतर गोरडे चौक, कटारे गल्ली, मटन मार्केट या ठिकाणी भव्य अशी सभा आयोजित केलेली आहे. त्या सभेसाठी प्रचंड संख्येनं या शहरातील नागरिकांनी उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो. त्यानंतर सभा झाल्यानंतर महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत आपण आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. आत्ताच आलेल्या माहितीनुसार महायुतीसाठी राष्ट्रवादीकडे ही जागा आलेली आहे. त्यामुळं आमचे नेते आदरणीय निशिकांत दादांनी तशी घोषणा देखील केलेली आहे आणि महायुतीच्या सर्व नेत्यांचा आशीर्वाद घेऊन महायुतीतील सर्व घटक पक्षातील लोकांना विश्वासात एकत्रित घेऊन ही लढाई आपण निश्चितपणे महायुती म्हणून लढणार आहोत आणि निश्चितपणे जिंकणारही आहोत जनतेच्या पाठबळावर, आई अंबाबाईच्या पाठबळावर. आपल्या या शहरातील तमाम नागरिकांना मी पुन्हा एकदा विनंती करतो की उद्याचा अर्ज हा प्रवीण मानेंचा नसून तुमच्या सर्वांचा, सर्व जनतेचा उमेदवारी अर्ज आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी ताकदीनं उद्या अर्ज भरण्यासाठी यावं अशी मी विनंती करतो.